नमस्कार, V K news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत महालक्ष्मी गौरी गणपती सणानिमित्त वसंतनगर तंड्यातील शंकर बनसोडे यांच्या घरी. घरात प्रवेश करताना सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली आहे. आपण बघूया गौरी पूजनाचा देखावा. पूर्णपणे लाईट डेकोरेशन करून महालक्ष्मी गौरी पुढे विविध खेळणे व मनमोहक सजावट करण्यात आली होती. हे सजावट करण्यासाठी कुटुंबातील सर्वच व्यक्ती दिवसभर कष्ट घेतात. महालक्ष्मी गौरीसाठी पंचपक्वानाचा नैवेद्य तयार करतात. गौरी लक्ष्मीच्या सजावटीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीही शोभून दिसत होती. लाइटिंगच्या प्रकाश ज्योतात महालक्ष्मी गौरी उजळून निघाल्या होत्या. बनसोडे कुटुंबीय महालक्ष्मी गौरीची आरती करताना.
तुम पाताल निवासिनी, तुम ही शुभदाता, सब संभव हो जाता. सब संभव हो जाता. मन मन भव.
जाणून घेऊया बनसोडे परिवाराच्या प्रतिक्रिया. आज गौरी गणपती निमित्त आज आपण आलो आहोत वसंतनगर killari तांडा येथे. गौरी गणपती निमित्त हे दाम्पत्य आपणाला गौरी गणपती निमित्त काय माहिती सांगतात त्यांच्या तोंडून ऐकूया.
गौरी गणपतीचा सण साजरा करण्यासाठी सर्वांना खूप मेहनत लागते, कष्ट लागतो. आम्हाला ह्यांची सर्व काही तयारी करण्यासाठी, मखरती घालण्यासाठी दोन दिवस लागले. पहिल्या दिवशी गौरीचं आवाहन असतो. पहिल्या दिवशी त्यांना भाकरी आणि भाजी देतात. दुसऱ्या दिवशी त्यांना नैवेद्य ती करून सर्व काही ठेवतात पुरणाचं. लक्ष्मीला आम्ही दहीभात वगैरे वाढतो. लक्ष्मी आमच्या घरी सोनपावलानं येते. त्याचा सण आम्हाला खरं तर खूप आनंदाचा वाटतो. आम्ही सर्वजण एकत्र होऊन ते सण खूप मनापूर्वक साजरा करतो. लक्ष्मी आले की आम्हाला खूप आनंद वाटतो. ते सोनपावलाने येतात, ते आम्हाला आशीर्वाद देऊन जातात. आम्ही त्यांच्यासाठी एवढं काही म्हणजे सर्व काही तयारी केली आहे. तुम्ही पाहू शकतात की काय काय तयारी केली आहे. मान्य आहे की रात्रभर जागून तयारी केली आहे. तुम्ही पाहिलाच तर कळेलच की ह्याला खूप कष्ट लागले आहे.
यानंतर कुटुंबातील व शेजारी महिला येऊन गौरी लक्ष्मीच्या गाठी घेण्याचा कार्यक्रम चालतो.
अशाच न्यूज पाहण्यासाठी V K news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.